नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे पोयनाडमध्ये, म्हणजे अगदीच पेणपासून असेल पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास साधारणतः लागेल तितक्या अंतरावरती आलेली आहे. फोर व्हीलर आणलेली आहे सर्व्हिसिंगला, त्यामुळे आलेलो आहोत. आता पाहूया अजून काय काय आपल्याला इकडे पोयनाडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इकडची पोयनाडमधली दुकानं भरपूर स्पेशल असतात. इकडे बरंच काय काय मिळतं. बघूया काय काय आपण घेतोय, काय काय बघतोय. आणि ओवी पण आलेली आमची. पहा, आम्ही इथे उतरलोय आणि हे सर्व्हिस सेंटरमध्ये गाडी ठेवायला गेले, कारण की ओवी तितक्या वेळ तिथे सर्व्हिस सेंटरमध्ये थांबणार नाहीत. मग आम्ही पेण म्हणजे इथे पोयनाडच्या बाजारामध्ये फिरायला जातोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणून बाय करा त्यांना. हाय, कशात विचार, कशात विचार, मस्त आहात ना तुम्ही? चला, इथे पहा सर्व कडधान्य गावठी मिळत आहेत.
तो किती लांब आहे?
एकशे साठ रुपये पावटा काय? आणि वाल कसा?
वाल एकशे सत्तर रुपये किलो.
सगळं माणगावचं कडधान्य आहे, मला पाहायला मिळेल. टाकलंस? पडलं? चला आपण जाऊया आतमध्ये, इथे सावलीला थांबूया. इकडे आता पोयनाडचा हा पूर्ण बाजार आहे. थांब एक मिनिट, थांब थांब घेते थांब. पप्पा तिकडे तिकडे गेला, तिकडे गेले. हा पोयनाडचा बाजार आहे मेन. इथे कपडे बाजार पण खूप स्वस्त स्वस्त, म्हणजे जे बस्ते बांधले जातात ते खूप छान मिळतात इथे. हा पहा इकडे कपडे बाजार आहे का बाबा. आणि इकडे मिरची सुद्धा खूप मिळते स्वस्त. काय ज्यूस बाबा, तिकडे आपण पेणला घेऊ आपल्या. हा हा आपण बघूया इकडे. हा पहा इकडे दुकान आहे. हा मिरचीचा खूप मोठा दुकान आहे. मिरच्या कशा आहेत? खेळणी घेऊ घेऊ खेळणी. कुठली सायकल मस्त वाटते?
ही सायकल छोटी सायकल नाही आहे पिलू इथे नाही आहे. ही टोपी कितीला आहे? ही टोपी कितीला आहे? पन्नास रुपये. कमी का? थांब बाबू, यातली एक बघू द्या. माझी माऊ कशी दिसते?
मस्त आहे.
ऊन लागाय. नमस्कार, मी आत्ता पोचलेली आहे इथे गजराज होम डेकोर अ, दुकानामध्ये. पोयनाडच्या अगदी दोन मिनिटाच्या अंतराच्या पुढे आहे. पिलू थांब, ऊन लागते, थांब. हो घेतलं.